हे जे आपल्याला सगळे वास्तू दिसत आहेत, काही शेष अवशेष, आपण मध्ये एक जो छोटा दरवाजा ओलांडला आणि तिथे मी तुम्हाला कथा सांगितली, बारीक एक दरवाजा येताना ओलांडला, तिथून ही सुवेळा माची चालू होते आणि हा समोरचा दृश्य भाग दिसतोय, इथपर्यंत ती सुवेळा माची आहे. हा जो आहे हा झुंजार बुरुज, हा बुरुज तिथपर्यंतच्या भागाचं रक्षण करतो. याच्यावर असलेल्या तोफा ह्या शत्रूला याच्या खाली असा रस्ता आहे, पुढे यायला देत नाही. अशा प्रकारे हे बुरुजांची बांधणी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने केलेली आहे. आणि मग इथून सुवेळाचं रक्षण हा समोरचा बालेकिल्ल्याचा जो बुरुज आहे तो करतो, समोरचा पलीकडच्या डोंगराचा. इथे बरीचशी पाण्याची टाकी आहे. तसंच तुम्हाला आश्चर्य वाटेल, गोवळकोंडा, जयपूर, आग्रा, दिल्ली इथे बघायला न मिळणारी प्रातर्विधीची ठिकाणं या जाणत्या राजाने त्या काळामध्ये केलेली आहेत. हे जे आपल्याला सगळे वास्तू दिसत आहेत, काही शेष अवशेष, आपण मध्ये एक जो छोटा दरवाजा ओलांडला आणि तिथे मी तुम्हाला कथा सांगितली, बारीक एक दरवाजा येताना ओलांडला, तिथून ही सुवेळा माची चालू होते आणि हा समोरचा दृश्य भाग दिसतोय, इथपर्यंत ती सुवेळा माची आहे.
हा जो आहे हा झुंजार बुरुज. हा बुरुज तिथपर्यंतच्या भागाचं रक्षण करतो. याच्यावर असलेल्या तोफा ह्या शत्रूला याच्या खाली असा रस्ता आहे, पुढे यायला देत नाही. अशा प्रकारे हे बुरुजांची बांधणी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने केलेली आहे. आणि मग इथून सुवेळाचं रक्षण हा समोरचा बालेकिल्ल्याचा जो बुरुज आहे तो करतो, समोरचा पलीकडच्या डोंगराचा. इथे बरीचशी पाण्याची टाकी आहे. तसंच तुम्हाला आश्चर्य वाटेल, गोवळकोंडा, जयपूर, आग्रा, दिल्ली इथे बघायला न मिळणारी प्रातर्विधीची ठिकाणं या जाणत्या राजाने त्या काळामध्ये केलेली आहेत. इथून आता आपण काळेश्वरी बुरुज, त्या बुरुजाचं वैशिष्ट्य, तिथे असलेली समाधी आणि त्या भागासंबंधी थोडी माहिती सांगणार आहे. आत्ता जरा गवत वाढलेलं असेल, शक्यतो कड्याच्या बाजूला जाऊ नका, डोंगराच्या बाजूने चाला.